हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहे दुपारचे साडेबारा. तर स्वयंपाक भाजी आत्ता गॅसवर आहे आणि बाकीचा स्वयंपाक झालेला आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे. तर माझ्या पिल्लूचं जे बोरन्हान आहे ते आत्तापर्यंत झालं नाही. तर बोरन्हान करायसाठी आम्हाला जायचं आहे सासरी चंद्रपूरला, तर ते सुद्धा आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझ्याकडे काही ज्वेलरीजच्या डिझाईन आहे. जसं आजकाल आपल्या ज्या वयातल्या मुली आहेत त्यांना खूप असे नाजूकशा डिझाईन आवडतात. तर माझ्याकडे काही दोन तीन डिझाईन आहे ज्या मी बनवून घेतलेल्या आहे, त्या त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण मला तरी असं वाटते खूप हेवी हेवी ज्वेलरी आपल्याच्याने तरी घालणं होत नाही, मला तरी आवडत नाही. तर ज्या मी मला खूप आवडल्या आणि मी बनवून घेतलेल्या आहे, जसे कानामधले वगैरे आणि काय म्हणते मोहनमाळ, तर ते तुम्हाला मी डिझाईन एक दोन तुमच्यासोबत शेअर करून घेते. आणि आज भाजीमध्ये आहे मेथी आणि मटारची भाजी. तर चला मी तुम्हाला डिझाईन दाखवून देते. आणि मी माझ्या पिल्लूच्या बोरणांमध्ये जे डेकोरेशन आहे त्यासाठी काही पतंग बनवलेले आहे. या पतंग्स आहे, तर या मी एकटीने नाही तर माझ्या वहिनीने सुद्धा मदत केली आहे. अशा प्रकारे मी काही पतंग बनवलेला आहे. पण मला आत्ता वाटत आहे की पतंगचा जो साईज आहे ना तो थोडा जास्त मोठा झालेला आहे. बरं असो, आता काही काही होणार नाही. आता जसं होईल तसं डेकोरेशन तुमच्यासोबत तर शेअर करेलच. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी आता तुम्हाला डिझाईन दाखवूनच देते. तर बघा, ही आहे मोहनमाळ, दोन लेयर्सची आहे. बहुतेक तीन लेयर्स चार लेयर्सच्या पण असतात, पण त्या खूप जास्त बटबट वाटतात. तर एकदम बघा, तुम्हाला आता इथे दिसत असेल, हे जे मणी आहे एकदम बारीक आहे. आणि आता किती ग्रामची झाली वगैरे तेवढं डिटेल्समध्ये सांगत नाही. तुम्हाला जर आणखी काही माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगाल, म्हणजे मी तुम्हाला मग प्रॉपर असं सांगू शकते. तर बघा, ही आहे मोहनमाळ माझी. मी माझ्या पिल्लूच्या नामकरणाच्या टाईमला मी बनवून घेतली होती. आणि दुसरं जे आहे डिझाईन तर ते आहे हे ब्रॅसलेट बघा. आणि इथे असं हे लॉक दिलेलं आहे. हे सुद्धा एकदम सिंपल आहे, एकच स्टोन आहे. इथे असं हे लॉक दिलं आणि याला मग असं क्लोज करायचं. तर हे सुद्धा गोल्डचं आहे. बघा ही डिझाईन, असं जर पाहिलं तर रिंगसारखंच वाटतं. तर असं सिंपल मी एक बनवून घेतलेलं आहे आणि हे बनवून घेतलं आहे. मोहनमाळसुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि परत एक डिझाईन आहे, इयरिंग्स आहे त्याच्यासोबत, हे बघा. आणि हे कॉपर गोल्ड आहे.
तर मला अशा नाजूक नाजूक डिझाईन ना कानामध्ये घालायला खूप खूप जास्त आवडते आणि एकच डिझाईन मी बोर होते म्हणून मला ना चेंज करायलासुद्धा आवडते. पण आता तर सगळ्यांनाच माहिती आहे की सोन्याची रेंज किती वाढलेली आहे, तर त्याच्याकडे पाहणंसुद्धा कठीणच आहे. बघा ही डिझाईन किती मस्त वाटते आणि मी जेव्हा घालते ना तर प्रत्येकांनाच असं वाटतं की गोल्डची नाही आहे, म्हणजे हे जसं डायमंड वगैरे आलेलं आहे ना त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं गोल्डचे नाही आहे, पण हे कॉपर गोल्ड आहे. आणि याच्यामध्ये ना एक लॉकेट दिलेलं आहे, कुठे ठेवलं मी आत्ताच होतं बघते. आणि बघा या इयरिंगसोबत ना हे असं पेंडंट आलेलं आहे. हे बघा पेंडंटसुद्धा किती मस्त वाटत आहे, बहुतेक क्लिअर तुम्हाला दिसलं नाही. बघा छोटंसं असं पेंडंट आहे, क्लिअर दिसतच नाही आहे. बघा याच्यामध्ये ना मला चेन म्हणजे मंगळसूत्रासारखं एक दोन मणी असलेली चेन करायची आहे, ती पण कॉपर गोल्डचीच करावं लागेल कारण तेव्हाच याच्यामध्ये सूट होईल. हे बघा अशा टाईप आहे, एकदम नाजूकसं आहे. तर मला चेनसुद्धा दोन तीन ग्रामपर्यंतच बनवावी लागेल, तर ते कधी होईल माहिती नाही. तर अशी हे एक डिझाईन आहे कॉपर गोल्डमध्ये व्यवस्थित. बघा.
आणि काही.
बोरनांसाठी ना हे जे पिल्लूसाठी मी ड्रेस असा बनवून घेतलेला आहे, ब्लॅक कलरचा कपडा घेतला आणि हे जे पिंक कलर आहे तो माझ्याकडे ब्लाऊज पीस होता आणि माझ्या साडीचा कलर पण थोडाफार आहे, सेम नाही आहे एकदम, पण ठीक आहे, मिळतं जुळतं असं आहे, तर म्हणून हे असं बनवून घेतलेलं आहे. आणि ही आहे धोती. मी म्हटलं पहिलं बोरवान बोरनान आहे तर काही फोटोशूट वगैरे होईल म्हणून मग अशी धोती बनवून घेतली. खूप अशी फिनिशिंग नाही आहे, इकडे मिळतच नाही. आणि ही साडी आहे माझी संक्रांतीसाठीची, ही साडी आहे ब्लॅक साडी. घातल्यानंतर तुम्ही बघालच की कशी दिसत आहे. हा पल्लू आहे आणि ही मग साडी आहे. तर आता माझा पिल्लू उठला, मलाच भीती वाटत होती की मी तुमच्यासोबत शेअर करू शकते की नाही. तर हा इथे आता शांत आहे. बघा निवांश, निवांश पिल्लू, पिल्लू बघा ते बघा इकडे, हाय, तोंडामध्ये काय टाकताय, पाहतच राहावं लागतं आता निवांशकडे. बापरे कधी पण ऐक ऐक कर, हॅलो, हा अरे बाबा, हा बाय कर, बाय बाय, अरे बाबा माझे गोड पिल्लू. <laughs> तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आम्ही चंद्रपूरला जायला निघालो आहो. थोडंसं लेट झालं, नेहमी कामं करत राहिलं की उशीरच होते. आणि कसं सगळं आठवणी आठवणीने सगळं पॅक करावं लागते आणि बोरवा बोरन्हान वगैरे आहे, तर डेकोरेशनसाठी मी थोडं काही असं घेतलं आहे सोबत, म्हणून उशीर झाला.
बघा, आम्ही गावाला जाता जाताना असं नदीमध्ये आलो. कशासाठी आलो तर बघा, आमच्या पिल्लूनी जे आहे शिशी केली. सांगायचं की नाही सांगायचं, शिशी केली. आणि कधी असं नदीवर वगैरे यायला मिळत नाही, म्हणून आज जाणून बुजून आम्ही थांबलो आहो. मस्त वाटतंय. चला, आधी पिल्लूला शाप काढून घ्यायचं. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर पिल्लूची जे आहे साफसफाई झाली आणि त्याला थोडा वेळ मस्त असं पाण्यामध्ये खेळवलं. तर ना तो पाण्याला अजिबात भीत नाही. माझी जे निर्मयी आहे तिला आधी ज्या वयाची होती ती एका वर्षाची वगैरे, तिला पाण्याजवळ नेलं की ती भीत होती, पण हा बिलकुल भीत नाही, मस्त खेळत होता पाण्यामध्ये.
तर आम्ही इथे गावाला आलेलो आहो. आता रात्र झालेली आहे, आलो, जेवण वगैरे झालं. तर प्लॅनमध्ये असा एक ट्विस्ट आला की उद्याची जे बोरन्हान आहे, लूट आहे, ती कॅन्सल झाली, कारण उद्या शनिवार आहे. तर हे आमच्या डोक्यातच नाही आलं की शनिवारी <laughs> बोरन्हान वगैरे करता येत नाही. तर ते अचानक कॅन्सल झालं. मी मस्त पतंग वगैरे डेकोरेशनचं जे काही आहे ते सगळं घेऊन आली होती. आणि असो, पण तसंही आम्हाला यायचंच होतं यासाठी की इथे जवळ एक मंदिर आहे वार्डामध्ये, तर तिथे तुकडोजी महाराजाची स्थापना आहे. तर उद्या आहे पंचवीस तारीख आणि मस्त असं पंचवीस पंचवीस आलेलं आहे, पंचवीस तारीख आणि पंचवीसवं वर्ष. तर उद्या पंचवीस तारीख तर माझ्या दिराचा वाढदिवस येतो. ते आता नाही आहे आमच्यामध्ये, कारण तीन वर्ष झाले त्यांना देवाज्ञा झाली. तीस वर्षाचेच होते ते, लग्न व्हायचं होतं, मुली वगैरे आम्ही बघत होतो, पण कावीळमुळे त्यांची डेथ झाली. तर उद्याची पंचवीस तारीख त्यांचा जन्मदिवस असतो. तर अचानक मंदिरामध्ये स्थापना आहे, म्हणून मग आमच्याकडून आम्ही काहीतरी असं देत आहे त्यांच्या नावाचं, म्हणजे माझ्या दिराच्या नावाचं. तर म्हणून आम्हीसुद्धा आलेलो आहो की काय काय देत आहे ते मला माहीत नाही, बहुतेक सिंहासन वगैरे तुकडोजी महाराजासाठी असं काहीतरी आहे, कारण मला आता गादी वगैरे असं दिसली घरी, तर ते उद्या तुम्हाला मी दाखवतेच. तर ते एक काम होऊन जाईल, पर बोरन्हान कॅन्सल झालेलं आहे. तर हे डोक्यातच नाही आलं, माहिती नाही कसं की उद्या शनिवार आहे वगैरे. तर असो, पण माहिती नाही, त्या मी त्यांना दादा म्हणत होती, दादांना खूप मिस करतो. ते आता असते तर त्यांचं लग्न झालं असतं, मुलं बाळं असते आणि आमची फॅमिली मोठी झाली असती. आता आम्ही एकटेच आहो, म्हणजे माझे जे मिस्टर आहेत ते एकटेच आहे आणि त्यांना बहिणी पण नाही, हे दोघं भाऊच होते. तर आता फॅमिली एकदम छोटी आहे, सासू सासरे, आम्ही आणि आमच्या दोन मुलं एवढंच आहे.
तर समोर समोर तुम्हाला ब्लॉगमध्ये या गोष्टी कळतच जाईल, मी सांगत जाईल. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. उद्या काय काय होईल मंदिरामध्ये, काय आहे उद्याची प्लॅनिंग मला माहिती नाही, पण जे काही असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आव आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.